आज आहे नॉनव्हेज डे आणि मम्माने बनवलं आहे तिचं स्पेशल YakhaniChickenPulav. तर चला बघूया.
तर आज होता बुधवार. आधीच कामाचा लोड जास्त, त्यात पूजाची ही रील दिसली. म्हटलं लंचसाठी झटपट पटापट होणारा Pooja's mom special chicken yakhani pulao try करू. मग जेवढं काही तोडकं मोडकं सामान होतं माझ्याकडे, त्यात रेसिपी बनवायला घेतली. तर चला बघूया. सर्वात आधी माझ्या एकट्यासाठी पाव किलो हे बोनलेस चिकन कट करून घेतलं, जे मी आदल्या रात्रीच मॅरिनेट करून ठेवलेलं. त्यानंतर एका साईडला बासमती राईस धुवून सोक करत ठेवला आणि मस्त कांदा, मिरची, कोथिंबीर कापून घेतले. सोबत घालायला जिरा, हळद, माझ्याकडे खडे मसाले नव्हते म्हणून गरम मसाला, थोडीशी मिरची पावडर, चिकन मसाला आणि स्वादानुसार मीठ. तेल तापल्यावर मस्त जिरं आणि मिरची टाकून फोडणी दिली. मग त्यात कांदा टाकून तो लाईट ब्राऊन होईपर्यंत परतला आणि मग त्यावर हे सर्व मसाले टाकून थोडे परतवून घेतले व त्यानंतर पाव किलो चिकन टाकून मस्त मिक्स मिक्स केलं. यात मी आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट फोडणीवर टाकायला विसरलेलो, ती टाकून घेतली आणि मग मस्त कुकर बंद करून चिकनला 2 शिट्टी दिल्या. त्यानंतर कुकर उघडून त्यात सोक केलेला पाव किलो बासमती राईस टाकला आणि त्यात खूप सारं दही आणि पाणी ऍड करून मिक्स मिक्स करून घेतलं आणि मग कुकरला मीडियम फ्लेमवर 4 शिट्टी दिल्या. कुकर उघडल्यावर पुलाव डिश मध्ये काढून घेतला. काय सुगंध येत होता यार, आणि चिकन किती ज्युसी आणि स्पॉन्जी शिजलंय. सोबत तोंडाला माझा फेवरेट टोमॅटो रायता केला आणि इतका सुंदर Chicken Yakhani Pulav खाऊन पेटू एकदम खुश. Thanks to Pooja's mom यार. म्हणजे किती सिंपल बट भारी रेसिपी आहे ही. मला हिच्या अजून Recipes बघाव्या लागतात वाटतं.